आणि आताची मोठी बातमी समोर येते कोल्हापुरातून. पुराच्या पाण्यातनं एक ट्रॉली चक्क वाहून गेली आहे. शिरोळ तालुक्यामध्ये बस्तेवाड गावाजवळची ही घटना आहे. ट्रॉलीतनं वाहून गेलेल्या 6 पैकी 4 जण हे बचावलेत, मात्र दोघे अद्याप बेपत्ताच आहेत. ट्रॉली वाहून गेल्याची ही थेट दृश्य आपण बघतोय. ही ट्रॉली वाहून गेली ज्यात 6 जण बसलेले होते, यापैकी चौघे जण बचावलेले आहेत. अधिक माहिती घेऊयात, विशाल पुजारी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विशाल, सध्या बचाव कार्य सुरू असल्याचं पाहायला मिळतंय, काय सध्याचे अपडेट्स?
प्रज्ञा, आज सकाळच्या सुमारास शिरोळ तालुक्यातल्या बस्तवाड या गावाजवळ ही घटना घडली. गावाचा पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी एका ट्रॅक्टर ट्रॉलीमधून काही लोक जात होते आणि त्याच दरम्यान ही जी दुर्घटना आहे ती घडली. ट्रॅक्टर ट्रॉली ही पुराच्या पाण्यात वाहून गेली आणि यामध्ये जवळपास 6 जण लोक, 6 पैकी 4 जण जे आहेत ते पोहत बाहेर आल्यामुळे ते बचावलेले आहेत, मात्र दोघे जण जे आहेत ते सध्या अद्याप आहेत. शिरोळ तालुक्यातली जी पूर परिस्थिती कायम आहे त्यात पुराचं पाणी जे आहे ते या संपूर्ण गावाच्या परिसरामध्ये आणि याच पुराच्या पाण्याची संपूर्ण जी घटना आहे ती घडलेली आहे. जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन या ठिकाणी दाखल झालेलं आहे. जे दोघे जण बेपत्ता आहेत त्यांचा बचाव कार्य सध्या सुरू आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर एकीकडे आपण बघतोय शिरोळमध्ये प्रचंड पाऊस आणि त्यामुळे पाणी जे साचलेलं आहे, गावात शिरलेलं आहे, त्यातली परिस्थिती जैसे थे आहे, यातच ही ट्रॉली वाहून गेली आहे.